अवकाळी पावसाने विजाच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यासह झोडपले. आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे सदानंद जाधव, महागाव, यवतमाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार महागाव तालुक्यातील परिसरातील रविवारला झालेल्या वादळी वाऱ्यासह पाऊस मोठ्या प्रमाणात पडल्यामुळे सेवानगर येथील विद्युत पोल, विद्युत तारा तुटून पडल्या आहेत. घरावरील टीन पत्रे हवेमुळे उडून गेले आहेत. विद्युत पोल व विद्युत तारा तुटून पडल्यामुळे विद्युत पुरवठा खंडित झाला असून विद्युत कार्यालय महागाव यांनी तात्काळ दखल घेऊन विद्युत पुरवठा सुरळीत करावा. अनेक गावांना दिनांक 17 मार्च रोजी सायंकाळी 7 वाजता अवकाळी पावसाने विजाच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यासह झोडपून काढले. त्यामुळे शेतकरी हा पुन्हा एकदा संकटात सापडला आहे. अवकाळी पावसाने तालुक्यातील काळीदौ, मोहोंदी, सातघरी, पेढी, पोखरी, वाकाण, कोंद्री, चिखली, मलकापूर, तिवरंग, पोहंडूळ, इजणी या परिसरासह चांगले झोडपून काढले. त्यामुळे गहू, ज्वारी, तीळ, कांदा या पिकांना मोठाच फटका बसला. गहू, ज्वारी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असल्याने शेतकऱ्यांच्या तोंडाशी आलेले गहू, ज्वारी पिकाचे पुन्हा अतोनात नुकसान झाले आहे. मात्र शासन व प्रशासन आपल्या गाढ निद्रेतच असल्याच्या चर्चा शेतकऱ्यांमधून व्यक्त केल्या जात आहेत.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक, साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.